श्री बेल्लेश्वर विद्यालयात कर्मवीर जयंती सप्ताह काळात मातापालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी जीवनातील मातापालक या विषयावरती श्रीमती शुभांगी शिंदे यांनी मार्गदर्शनपर बोलताना विविध विषयांना हात घालत स्त्रीचं महत्त्व पटवून दिलं. शुभांगी शिंदे यांचे मी सावित्री, माझी जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, मी रमाई बोलते हे महाराष्ट्रासह अठरा राज्यांमध्ये प्रयोग सादर झाले आहे. असंख्य पुरस्कारांनी त्यांना सन्मानितही करण्यात आलेले आहे. त्यांचे विचार बेल्हेतील महिलांना प्रेरणादायी नक्की ठरणार आहे. यावेळी बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, विद्यालयाचे प्राचार्य अजित अभंग सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अश्विनी गेंगजे यांनी केले. सूत्रसंचालन स्मिता बांगर यांनी केले, तर आभार कोल्हे मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने माता पालक उपस्थित असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्लेश्वर विद्यालय, बेल्हे.
मग त्यांनी जी शाळा सुरू केली ती शाळा कशासाठी सुरू केली? कारण शंभर वर्षानंतर या देशामध्ये काय होईल, शंभर वर्षानंतर माझ्या मुलीबाळी, माझ्या लेकीबाळी चांगलं शिक्षण घेतील, त्यांना चांगली ज्ञानप्राप्ती होईल आणि त्या त्यांचं आयुष्य नीटनेटकेपणाने जगतील याच्यासाठी. मग नीटनेटकेपणाने जगायचं म्हणजे काय? तर सगळ्यात पहिल्यांदा आमचं शरीर शरीर जपलं पाहिजे. कारण ज्यावेळेस उत्तम शरीर मिळतं त्या उत्तम शरीरामध्ये उत्तम मन वास करतं. ज्यावेळेस उत्तम मन निर्माण होतं त्या उत्तम मनामध्ये उत्कृष्ट विचार येतात. ज्यावेळेस उत्कृष्ट विचार येतात त्यावेळेस उत्कृष्ट चालना देणाऱ्या कृती आमच्या हातून घडतात आणि ज्यावेळेस उत्कृष्ट कृती आमच्या हातून घडतात त्याच वेळेस उत्कृष्ट समाजाची निर्मिती होते. यावरूनच आपल्या देशाची निर्मिती होते. मग जर आपला देश आपल्याला उच्चतम पातळीवर न्यायचा असेल तर सुरुवात कुठून केली पाहिजे? व्यायाम. व्यायामाला जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. परंतु आमचं घडतं काय, आज फिरायला जायचं, सकाळी सकाळी वॉकिंगला जायचं, कुठे जायचं, ती आली नाही, ही मैत्रीण आली नाही, ती मैत्रीण आली नाही, ती येणार होती ती आली नाही, जाऊ दे, आज ह्या वहिनी आल्या नाहीत, आज त्या काकू आल्या नाहीत, आज ह्या आजी आल्या नाहीत, आजचे दिवस जाऊ दे, उद्या जाता येईल. पण फिरायला जाताना पण कसं जायचं, इतक्या गप्पा मारायच्या सकाळी सकाळी सहा वाजता, साडेपाच वाजता इतक्या गप्पा मारायच्या, इतक्या गप्पा मारायच्या की गप्पा मारण्यासाठीच खास आपण फिरायला येतो की काय असं वाटतं खूप वेळा. मग जे तुमच्या त्यातून जे शरीराची निर्मिती व्हायची, उत्कृष्ट शरीराची निर्मिती व्हायची, तर ती कशी होणार? त्याहून पुढचा तुमचा आहार. मग एवढं फिरून यायचं की माझ्या अनेक मैत्रिणींना फोन करते सर, आणि महाराष्ट्रभर इतके कार्यक्रम झालेले तर अनेक लोकांचे फोन येतात, मग काय म्हणता आज आज काय तुमचा दिवस कसा गेला असं सहज विचारते. तर दिवस एकदम छान गेला. मग सकाळी फिरायला वगैरे गेला होता का, योगा केला का? हो केला ना, आज सकाळी मी छान फिरायला गेलो, मैत्रिणी मैत्रिणी तीन चार किलोमीटर मस्त फिरून आला. मग आल्यावर काय खाल्लं? रात्रीचा शिळा परतलेला भात.
काय खाल्लं? रात्रीचा शिळा भात तो परतला आणि तो खाल्ला. शरीराचं पोषण होईल का? त्याचं पोषण तत्व राहिलेलं आहे का? याचा पण आम्हाला विचार करावा लागणार आहे की नाही? ताजं अन्न खाणं आमच्यासाठी महत्वाचं आहे की नाही? चाळीशी ओलांडलेल्या प्रत्येक स्त्रीला आज मासिक पाळीचे अनेक त्रास निर्माण झालेले आहेत. मेनोपॉज आता चाळीशी नंतर, आधी पन्नाशी नंतर होता, आता चाळीशी चाळीशीच्या अलीकडे अगदी पस्तीशीतल्या मुलींना देखील व्हायला लागलेला आहे हा त्रास. मग सारखं डॉक्टरांकडे जायचं, औषधं खायची, डॉक्टरांकडे जायचं, औषधं खायची. मग आमच्या मुली सुद्धा धावायला लावलं, धावायला सांगितलं, शारीरिक शिक्षणाचा तास असला की आम्हाला जाऊ वाटत नाही क्रीडांगणावर, आम्हाला जाऊ वाटत नाही मैदानावर. मला आजही मैदानावर खेळायला आवडतं. आणि माझी जी सोसायटी ती म्हणजे खूप चांगली आहे, मला नशीब माझं खूप चांगलं आहे की सोसायटीमध्ये आमच्या कबड्डीच्या स्पर्धा होतात गणपतीमध्ये. कबड्डी, धावणे, गोळाफेक ह्या सगळ्या स्पर्धांमध्ये मी सहभागी होते आणि मला आवडतं हे. हे प्रत्येकाला आवडलं पाहिजे. कारण जोपर्यंत आम्ही हे करत नाही, जोपर्यंत आम्ही आमचा व्यायाम, आमचं शरीर नीट करत नाही, तोपर्यंत आमच्या आयुष्यामध्ये दुसरी कुठलीच गोष्ट नीट होऊ शकत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये व्यायाम, मुलींना आहार ह्या गोष्टींकडे अतिशय बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि मग बऱ्याचशा आमच्या माता पालक म्हणतात, कारण फोन बरं हा मोबाईल सतत ठेवल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं नुकसान काय होतं ठाऊक आहे का? आपली जी अवधान क्षमता आहे, अवधान क्षमता म्हणजे एखाद्या गोष्टीकडं आपण स्थिर होऊन बघत राहणं, एखादी गोष्ट समजून घेण्याची आपली मेंदूची जी शक्ती आहे ती शक्ती म्हणजे अवधान क्षमता. आणि ही अवधान क्षमता एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये काही तासांवर होती, ही दोन हजार दहामध्ये काही मिनिटांवर आली आणि ही दोन हजार वीस नंतर साडेआठ सेकंदांवर आली. म्हणजे जी व्यक्ती जास्त मोबाईलचा वापर करते, जी व्यक्ती जास्तीत जास्त ऑनलाईन कामं करते, ऑनलाईन बघत बसते, फेसबुक, इन्स्टा, YouTube, रील्स हे बघत बसते, त्या व्यक्तीला साडेआठ सेकंदांपेक्षा जास्त तुम्ही एखाद्या विषयाचा अभ्यास करू शकत नाही. मग काय केलं पाहिजे? बदल स्वतःमध्येच केला पाहिजे की नाही? मग आणखी आमच्यामध्ये काय होतं, आम्ही दुसरं सांगत असतो, तू ना असं कर, तू ना तसं कर, तुम्ही ना असं केलं पाहिजे, तुम्ही ना तसं केलं पाहिजे. सुरुवात कोणापासून व्हायला पाहिजे? सुरुवात माझ्यापासून. ज्यावेळेस सुरुवात मी माझ्यापासून करेन त्याच वेळेस माझी लेक आपोआप सुधारणार आहे, त्याच वेळेस मुलीला कळणार आहे, आणि माझी आईच इतकं चांगलं करतीये तर मला पण तितकं चांगलं केलं पाहिजे. माझी आईच इतका व्यायाम करतीये तर मला किमान वीस मिनिटं पंचवीस मिनिटं तरी धावून आलं पाहिजे, सकाळी सकाळी उठून पळून आलं पाहिजे. त्याच वेळेस तुमची लक्षात राहण्याची क्षमता जास्त वाढणार आहे, त्याच वेळेस तुमच्या स्मरणशक्तीला आणखी चालना मिळणार आहे, त्याच वेळेस तुमच्या लक्षामध्ये आणखी गोष्टी राहणार आहेत आणि मगच तुमचा अभ्यास चांगला होणार आहे. कारण दहावी नंतर जेव्हा तुम्ही अकरावी बारावी सायन्सला जा किंवा कुठल्याही शाखेमध्ये जा, तर अशा शाखांमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या परीक्षांच्या पुढे देता त्यावेळेस मग मार्क आपल्याला कमी पडतात. मग ज्या मुलीला दहावीला अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के मार्क पडलेले असतात ती मुलगी बारावी नंतर तिला किती मार्क पडतात बारावीच्या परीक्षेला? पन्नास टक्के, पंचावन्न टक्के. आणि मग शेजारी पाजारी नाही हो, खूप हुशार होती ती, अहो तिला दहावीला ऐंशी टक्के मार्क आहेत आणि बारावीला अठ्ठेचाळीस, बावन्न, चोपन्न असं का झालं? असं का झालं? दहावीला एवढे मार्क पडले आणि बारावीला एवढे मार्क का कमी पडले? कारण ह्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ज्या काही गोष्टी केलेल्या असतात त्या आपल्या स्मरणशक्ती वाढवण्यासाठी कुठेतरी आपण कमी पडलेलो आहोत. हा त्याच हे त्याचं उत्तर आहे. म्हणून मला पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं. आणि दिलेला विषय पण इतका चांगला आहे की या विषयामुळे मला बऱ्यापैकी इथं चांगलं बोलता आलं. आणि ही सर्वस्वी जबाबदारी आमच्या स्त्रियांचीच आहे. कोणाची? आमच्या स्त्रियांची. क्यों क्यों? क्योंकि मैं स्त्री हूँ, मैं स्त्री हूँ, मैं स्त्री हूँ, मैं नारी हूँ, मैं कली हूँ, मैं फुलवारी हूँ, दर्पण हूँ, मैं दर्शन हूँ, मैं नाद हूँ, मैं गर्जन हूँ, मैं बेटी हूँ, मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं बलिदानों की गाथा हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ. ग्रंथों की इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई, ग्रंथों की इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई, कभी जुए में हार गई, कभी अग्नि परीक्षा दिलवाई. ऐसी तकलीफों को मैंने न जाने कैसे झेला है, ऐसी तकलीफों को मैंने न जाने कैसे झेला है. आंचल मेरा खींच के भी प्रश्न मुझी पे उठाया है. क्यों निकली अकेली रात में, क्यों कोई नहीं था साथ में, क्या मेकअप था, क्या गहने थे, या छोटे कपड़े पहने थे. ना मर जाओ ऐसे प्रश्नों से, ना मर जाओ ऐसे प्रश्नों से, समाज के इन रिवाजों से. तो आओ सखियों मेरे संग, तो आओ सखियों मेरे संग, पकड़ो नारी नारी का ये हाथ, हर मुट्ठी बनाएंगे ढाल, हर मुट्ठी बनाएंगे ढाल, ताकि महफूज रहे हर नारी का बाल. सारी पंखुड़ियां जब यूं खिलकर उठेगी, सारी पंखुड़ियां जब यूं खिलकर उठेगी, नारी के सम्मान में जुटेगी. सारी पंखुड़ियां जब यूं खिलकर उठेगी, नारी के सम्मान में जुटेगी, तब जाके ये भारत माँ भी बोलेगी, तब जाके ये भारत माँ भी बोलेगी, अरे ओ मेरी भारत की बेटी, अरे ओ मेरी भारत की बेटी, अरे ओ मेरी बहादुर बेटी, तुझको सलाम, तुझको सलाम, तुझको सलाम.